महाराष्ट्रात खान्देशचा पुन्हा डंका. चोपडा बसस्थानक राज्यात पहिलं, पन्नास लाखांचे बक्षीस जाहीर. चोपडा बसस्थानकात जल्लोष. एस टी महामंडळाने घेतलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत अ वर्गामध्ये राज्यात जळगाव जिल्ह्यातील चोपडा बसस्थानकाचा प्रथम क्रमांक आला आहे. दरम्यान या बसस्थानकाला रुपये पन्नास लाख रुपयांचे बक्षीस मिळाले आहे. तसेच अभियानाअंतर्गत ब वर्गामध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली बसस्थानकाचा राज्यात पहिला क्रमांक आला असून या बसस्थानकाला रुपये पंचवीस लाखांचे बक्षीस मिळाले आहे. तसेच क वर्गामध्ये राज्यात सातारा जिल्ह्यातील मेढा बसस्थानकाचा प्रथम क्रमांक आला असून या बसस्थानकाला रुपये दहा लाखांचे बक्षीस मिळाले आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान मुख्यमंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून एक मे दोन हजार तेवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या काळामध्ये एस टी महामंडळाच्या सर्व बसस्थानकावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबविले गेले. लोकसहभागातून बसस्थानकाचा विकास या संकल्पनेवर आधारित राबविण्यात आलेल्या या अभियानामध्ये स्थानिक लोकांच्या सहकार्यातून बसस्थानक व बसस्थानक परिसराचे सुशोभीकरण, आकर्षक रंगरंगोटी, मोकळ्या जागेमध्ये बाग बगीचा, वृक्षारोपण, वॉटर कूलर, घड्याळ, सेल्फी पॉईंट ही कामे करण्यात आली. याबरोबरच प्रवाशांना मिळणाऱ्या सेवा सुविधा, बसेसच्या स्वच्छतेबरोबर तांत्रिक दुरुस्ती, देखभाल या सर्व घटकांचा विचार करून वेगवेगळे सर्वेक्षण समितीच्या माध्यमातून बसस्थानकांचे मूल्यांकन करण्यात आले. या मूल्यांकनात दिलेल्या गुणांच्या सरासरीच्या आधारे बसस्थानकांची बक्षिसासाठी निवड करण्यात आली आहे. अशी झाली निवड. ही स्पर्धा राज्यभरातील पाचशे त्रेसष्ट बसस्थानकावर घेण्यात आली. या सर्व बसस्थानकांचे त्या बसस्थानकावरील प्रवासी चढ उताराच्या संख्येवरून अ, ब, क वर्गात वर्गीकरण केले होते. पंधरा ऑगस्टला बक्षीस पात्र बसस्थानकांचा सत्कार. या स्पर्धेसाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची बक्षिसं देण्यात येणार असून येत्या पंधरा ऑगस्टला बक्षीसपात्र बसस्थानकांचा सत्कार करण्यात येणार आहे. प्रदेशनिहाय बक्षीसपात्र बसस्थानकांची यादी सोबत जोडली आहे. एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी सर्व बक्षीसपात्र बक्षीस पात्र बसस्थानकांचे या ठिकाणी अभिनंदन केले आहे. या अभियानातून आपलं गाव आपलं बसस्थानक, स्वच्छ सुंदर बसस्थानक ही संकल्पना एस टी कर्मचाऱ्यांच्या बरोबरच स्थानिक रहिवाशांमध्ये रुजविण्यास मदत झाली आहे, असे प्रतिपादनही कुसेकर यांनी केले आहे. यासाठी चोपडा तालुक्यातील प्रवासी जनता, चोपडा बसस्थानकातील अधिकारी कर्मचारी वृंद व पत्रकार बांधव यांच्या सहकार्याला लाभले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जय जय महाराष्ट्र माझा.
जय
सतकडा झुरकडा.
भैया पाय सर.
पस्तीस सत्तावन्न झुरकडा इम्रान सौकडा.
सर, आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या अभियानांतर्गत चोपडा बस चांगला स्वच्छता अभियानातून प्रथम क्रमांक आला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
अ, आज झालेल्या अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानाचे अ, आज निकाल जाहीर झाले. त्याच्यातून संपूर्ण महाराष्ट्रातून अ वर्गामध्ये चोपडा आगाराचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि चोपडा आगाराला महाराष्ट्रातलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पन्नास लाख रुपये जाहीर झालेलं आहे. त्याचप्रमाणे नाशिक प्रदेशातलं दहा लाखाचं सुद्धा प्राईस बक्षीस जाहीर झालेलं आहे. जी एकूण जवळजवळ साठ लाखाचे बक्षीस, जे की रापा महामंडळाच्या इतिहासातली सर्वाधिक मोठ्या रकमेची बक्षिसं आहेत, ती सर्व चोपडा आगाराला जाहीर झालेली आहेत.
कारण तुम्हाला जे माहिती आहे ते आम्हाला काहीच माहीत नाही आहे.
हे जे काही सर्व बक्षिसं मिळालेली आहेत ती सर्व बक्षिसं आमच्या रापा महामंडळातील माझे जे सरकारी कर्मचारी, चालक, वाहक, यांत्रिक, त्याचप्रमाणे आम्हाला भरपूर लोकांनी चोपडा तालुक्यातून मदत केलेली आहे. भरपूर प्र सु सु सुशोभीकरणासाठी मदत केलेली, जवळजवळ दहा लाखापर्यंतची मदत आम्हाला या अभियानातून प्राप्त झालेली आहे.
या या अभियानातले नियम अटी शर्ती कशा असतात? म्हणजे आपला नंबर जो आला आता प्र प्रथम क्रमांक आला मागे, आता पन्नास लाखाचं बक्षीसही भेटलंय, तर याचे नियम कसे असतात?
हे जे माझे प तुम्ही जे म्हणतात प पहिलं बक्षीस मिळालं ते उत्पन्नाच्या बाबतीत एप्रिल महिना एप्रिल दोन हजार चोवीसमधलं ते बक्षीस होतं. ते फक्त एका महिन्यापुरतं आधारित होतं. दर महिन्याला प्रत्येक आगाराचे गुणांकन केलं जातं, त्या पद्धतीने ते बक्षीस जाहीर होतात. हे जे बक्षीस आहे या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानकाचं आहे, याच्यात तुम्ही जनसहभागातून किती किती सुशोभीकरण करून घेतलं याला सर्वाधिक जास्त महत्त्व होतं. त्याचप्रमाणे तुमचे प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधा असतील, त्यानंतर तुमचे टॉयलेट्स बाथरूम्स असतील, हे सर्व, त्यानंतर गाड्यांची स्वच्छता असेल, हे सर्व या अभियानांतर्गत जी येणारी कमिटी होती ती चेक करत होती, त्याला गुणांकन देत होते. या गुणांकनांच्या आधारे चार कमिट्यांचं हे जे सर्वेक्षण झालं तर चारही कमिट्यांचे एकूण मार्क जे आले ते त्र्याऐंशी मार्क्स आले. ते महाराष्ट्रातल्या अ गटातले सर्वाधिक मार्क आहे, म्हणून आपल्याला महाराष्ट्रातलं अ गटातलं सर्वात मोठं पहिलं क्रमांकाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे.